नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, काकडी, आले आणि तूर पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशात सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $12.12 प्रतिबुशेलच्या दरम्यान होते, तर सोयाबीनचे वायदे $373 प्रतिटनांवर होते. देशात प्रक्रिया प्लांटचे भाव 4650 ते 4800 रुपयांच्या दरम्यान होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार दिसून येत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारी 76.62 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 56,100 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाची आवक मात्र टिकून आहे, त्यामुळे बाजार समित्यांमधील कापसाची भाव पातळी स्थिर दिसते. कापसाचे भाव 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारातील आवक पुढील दिवसांमध्ये आणखी कमी होण्याचा अंदाज आहे असे कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी 11,000 रुपयांच्या दरम्यान भाव आहे, तर देशभरातील बाजारातील सरासरी भाव 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवकच कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव सरासरी 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. काकडीला सध्या चांगला उठाव आहे. वाढत्या उन्हामुळे उन्हाळ्यात काकडी भाव खात असते. सध्या बाजारातील आवक आहे, त्यामुळे काकडीला चांगला भाव आहे. लग्न समारंभ आणि कार्यक्रमांमुळेही मागणी आहे. सध्या काकडीला राज्यभरात प्रति क्विंटल सरासरी 1,500 ते 1,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर पुढील काळात बाजारातील काकडीची आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर चांगले राहू शकतात असाही अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.